विचारांचे व्यासपीठ असलेले न्यूज लाईफ chandgad या लोकप्रिय यूट्यूब चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.
Halkarni हद्दीमध्ये सर्व खडी क्रेशर बंद करण्यासाठी 26 जानेवारी 2025 रोजी गावसभेने सर्वानुमते ठराव मंजूर केला होता. त्या ठरावाप्रमाणे संबंधित अधिकाऱ्यांना निवेदनसुद्धा दिली होती, प्रत्यक्ष भेटूनसुद्धा त्यांना सांगितलं होतं, पत्राद्वारे सुद्धा त्यांना निवेदन दिली होती, पण त्यांच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई न झाल्यामुळं हे जे उपोषण आहे हे चालू केलेलं आहे. यापूर्वीसुद्धा खडी क्रेशर विरोधात आम्ही निवेदन दिलं होतं. त्या निवेदनामुळं खडी क्रेशरवर कारवाई कोणत्या प्रकारची झाली हे आम्हाला संबंधित अधिकाऱ्यांनी काही सांगितलं नाही. त्या खडी क्रेशरच्या धुळीमुळं जनावरांचं चारा जो आहे पूर्णपणे नष्ट झालेला आहे आणि शेती पिकावर जे धूळ साचलं जात आहे, त्यामुळे शेतीसुद्धा पिकं नापीक होत आहेत. त्यामुळं अमर्याद भूसुरुंग घातल्यामुळं विहिरीतील पाणी व बोरवेलचे पाणी कायमस्वरूपी बंद झालेले आहेत. त्याचबरोबर त्या धुळीमुळं महिलांना, नवजात शिशु बालकांना व वयोवृद्धांना श्वसनाचे गंभीर व दीर्घ आजार होत आहेत. त्यामुळं हे खडी क्रेशर कायमस्वरूपी बंद करावे यासाठी आम्ही महसूल अधिकारी, <clears throat> मंडळ अधिकारी यांच्या कार्यालयासमोर सर्व शेतकरी जनावरांना घेऊन काल 7 तारखेपासून दुपारी 1 वाजल्यापासून बसलो आहोत. आमची एवढीच मागणी आहे, संबंधित खडी क्रेशरमुळं आम्हाला गंभीर परिणामांना सामोरं जावं लागत आहे व आमचं शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान होत आहे. त्यासाठी संबंधित प्रशासनाने, माननीय तहसील साहेबांनी, प्रांताधिकारी यांनी यांच्यावर कायमस्वरूपी बंदची कारवाई करून आम्हा शेतकऱ्यांना न्याय द्यावा, ही शेतकऱ्यांच्या वतीने मी विनंती करीत आहे.
आल्या आल्या हे करा तुम्ही.